नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे सरकारी व निम सरकारी सर्व कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय दिनांक 29 जुलै 2025. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. शासनाने काय निर्णय घेतला? शासन निर्णयाचा मुख्य उद्देश कोणता होता? या आदेशाचा काय परिणाम होणार आहे? या आदेशाचा काय तोटा होणार आहे? खरंच सरकारी कर्मचाऱ्यांना हा निर्णय महत्त्वाचा आहे काय? या सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हा व्हिडिओ पहा. चला तर करूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, राज्य सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना सोशल मीडियासाठी नियमाची चौकट आहे, नाहीतर थेट निलंबन आहे. Rules for state government regarding social media. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाकडून मोठा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि घेण्यात आला आहे. गोपनीय शासकीय माहितीचा प्रसार करणे, खोट्या गोष्टी सोशल मीडियावर पसरवणे, शासकीय नियमाचे उल्लंघन करून समाज माध्यमावर प्रतिक्रिया व्यक्त करणे यासह अनेक बाबी टाळण्यासाठी शासनाकडून नव्या सूचना जाहीर करण्यात आल्या आहेत. हा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 28 जुलै 2025 रोजी निर्गमित करून शासनाच्या महत्त्वाच्या नियमाचे पालन करण्याचे या निर्णयाद्वारे आदेश देण्यात आले आहे. शासकीय सूचनाचे पालन न केल्यास कर्मचाऱ्याला शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे जावे लागेल. नव्या सूचनाचे परिपत्रक जाहीर करण्यात आले. यामध्ये आता शासकीय कर्मचाऱ्यांना गोपनीय शासकीय माहितीचा प्रसार करणे, खोट्या माहिती सोशल मीडियावर पुरवणे, शासकीय नियमाचे उल्लंघन करून समाज माध्यमावर प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी सूचना जाहीर केले व्यक्त करण्याच्या संदर्भात सूचना जाहीर केल्या आहेत. या परिपत्रकात स्पष्टपणे स्पष्ट केले आहे की शासकीय कर्मचाऱ्यांनी फेसबुक, एक्स पूर्वीचे ट्विटर, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप यासारख्या माध्यमातून व्यक्त करताना किंवा पोस्ट करताना शासनाच्या धोरणाचे उल्लंघन होता कामा नये. त्याचबरोबर गोपनीय आणि सार्वजनिक शासन विरुद्ध खोट्या किंवा अप्रामाणिक माहितीचा प्रसार करणे यासाठी तसेच जाती, धर्म, भाषा, प्रांत आणि सामाजिक गटामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या टिप्पणी अथवा मजकूर याबाबत प्रसारण करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या वैयक्तिक खात्यावरून शासकीय धोरणाविषयी टीका करून गैरसमज निर्माण करून पोस्ट करू नयेत, गैरसमज निर्माण करणाऱ्या पोस्ट करू नयेत. कोणत्याही माहितीचे प्रसारित करण्यापूर्वी शासनाने अधिकृत जाहीर केले आहे का याची खातरजमा करणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टी करताना खातरजमा केल्यानंतर एकाकी माहिती ही प्रसारित होणार नाही, असा चुकीचा संदेश देखील जाणार नाही याची खबरदारी घेणे महत्त्वाचे आहे. दरम्यान या नियमाचे उल्लंघन झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई राबवली जाईल असा इशारा परिपत्रकात देण्यात आला आहे. यामध्ये सेवा नियमाचे उल्लंघन केल्यास निलंबन, वेतन कपात, पदोन्नती थांबवणे यासारख्या कारवाईचा समावेश असून हा निर्णय अत्यंत कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि शासनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.